चिकू कुठे घेऊन जातो मला? काय पाहिजे तुला? कुठे गेलाय मला दाखव. काय पाहिजे तुला? काय पाहिजे मला सांग. काय पाहिजे? कुठे जायचं? कुठे जायचं? काय पाहिजे? काय आहे तिथं? काय आहे तिथं मला सांग. काय हवंय तुला मला सांग. केवढी खराब केली फरशी बघ सगळीकडं तू. काय पाहिजे तुला? काय आहे तिथं? काय पाहिजे बघू काय आहे तिथं. ओ थांब की जरा, भिजू दे तुझं खाणं, मग देणार आहे तुला मी. असं नाही करायचं बाळा, मग कच्चं पोटात गेलं तर पोटात दुखणार तुझ्या. इकडं बघ, माझ्याकडं बघ. चिकू थांब जरा, पाच मिनिटं थांब. किती रे जीवाला आटापिटा करावा. देणारे म्हटलं ना तुला, उपाशी ठेवतीये का मी? ए बाळा थांब जरा. चिकू असं नाही करावं राजा. जाऊ दे, मी नाही देत, मी चालले घरी, मी चालली बाहेर. मला वाटतंय चिकू आता थोड्याच दिवसामध्ये हाताने खाणं घेणार आहे त्याचा. हो ना चिकू, जेवण हाताने घेणार ना तू? किती रे, किती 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 तळमळ. जरा थांब थांब, देणार आहे तुला, उपाशी नाही ठेवणार मम्मा तुला, पण थोडं थांब जरा, ते खाणं रेडी तर होऊ देत. त्याच्यामध्ये अजून तुला भात घालायचा आहे. तुला भात आवडतो ना, का भाकरी देऊ? काय खाणार तू? आता तर श्रावण चालू होणार आहे, अंडी तर काय खायची नाहीयेत. देऊ का तुला चिकू? थांब जरा, थांब हा बाळा, पाच मिनिटं थांब, लगेच देणार तुला, लगेच.